पंतप्रधानांच्या हस्ते आज शेतकरी सन्मान निधी अंतर्गत जवळपास नऊ कोटी सव्वीस लाख लाभार्थी शेतकऱ्यांना सतराव्या हप्त्याचं होणार वितरण. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलिवान यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. द्विपक्षीय सहकार्याच्या विविध क्षेत्रातील प्रगतीचा आढावा केला सादर. नीटसारख्या परीक्षांच्या बाबतीत एक सहस्त्रांश टक्के इतका गोंधळ ही सुद्धा गंभीर बाब, सर्वोच्च न्यायालयानं याचिकेच्या सुनावणीदरम्यान नोंदवलं निरीक्षण. उत्तर प्रदेशात सुलतानपूर इथं आज खासदार आणि आमदारांसाठीच्या विशेष न्यायालयात मानहानी खटल्याप्रकरणी काँग्रेस खासदार राहुल गांधी यांची सुनावणी पुढे ढकलली. फिच रेटिंग संस्थेनं वर्तवला भारताच्या अर्थव्यवस्थेविषयी सकारात्मक अंदाज. चालू वित्तीय वर्षात देशाच्या अर्थव्यवस्थेचा विकास दर सात पूर्णांक दोन दशांश टक्के राहण्याची शक्यता. दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त श्रीनगरमध्ये होणाऱ्या मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. यंदाची संकल्पना स्वतःसाठी आणि समाजासाठी योगाभ्यास. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीकरता भाजपाचे निवडणूक प्रभारी म्हणून केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव तर सहप्रभारीपदी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सरकारसोबत चर्चेसाठी आपलं शिष्टमंडळ जाणार नसल्याचं केलं स्पष्ट. सरकारनं उपोषणस्थळी येऊन चर्चा करावी अशी केली मागणी. आणि चित्रपट निर्माते केवळ आपापल्या देशालाच नव्हे तर अवघ्या मानवजातीला उत्तरदायी असतात, ज्येष्ठ कन्नड चित्रपट दिग्दर्शक टी एस नागभरण यांचे अठराव्या मिफच्या चर्चासत्रात वक्तव्य. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं.